नमस्कार, मी निकिता. Nikita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाईल काजू करी आणि त्याचबरोबर नानची रेसिपी बघतोय. तर बोलण्यात वेळ न घालता फटाफट आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. नान बनवण्यासाठी इथे मी कोमट केलेलं एक वाटी दूध घेतलं आहे. यामध्ये एक चमचा साखर, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे साखर दुधात व्यवस्थित वितळेल. यामध्ये दोन चमचे तेल घालूया. इथे मी एक वाटी दही घेतला आहे. शक्यतो तुम्ही दही आंबटच घाला. व्यवस्थित असं आपण परत हे फेटून घेऊया. यामध्ये आपल्याला दोन वाटी मैदा घालायचा आहे. मैदा मी चाळणीने चाळून घेतला आहे. व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेऊया आणि मळून घेऊया. इथे मी परत अर्धी वाटी मैदा घेतला आहे. लागेल तेवढा आपण यामध्ये आपल्याला मैदा घालत राहायचा आहे. तर अशा प्रकारे मी व्यवस्थित असं मळून घेतलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे झाकून ठेवूया. आता आपण काजू करीसाठी लागणारं वाटण तयार करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन कांदे घातले आहेत, सात ते आठ लसणाच्या काचोळ्या, अद्रकीचा तुकडा, एक हिरवी मिरची, सात ते आठ काजू घालायचे आहेत. काजू जास्ती नाही घालायचे, फक्त सात ते आठ मी घातले आहे आणि मिक्सरला वाटून घेतला आहे. वाट वाटलेलं वाटण आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन टमाटे कट करून घातले आहेत. याला पण आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. काजू करी आपण चुलीवरती बनवतोय, त्यासाठी कढईमध्ये आपल्याला एक लहान वाटी तेल घालायचं आहे. यामध्ये आपण काजू फ्राय करून घेऊयात. तर गोल्डन होईपर्यंत आपल्याला काजू तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर बघा, गोल्डन कलर आला आहे. आता आपण काजू तेलातून बाहेर काढून घेऊया. तुम्ही तेलाऐवजी तूप देखील घेऊ शकता, पण मला तुपाची टेस्ट थोडी आवडत नाही, त्यामुळे मी तेलच घेतलं आहे. त्याच तेलामध्ये एक चमचा मी जिरे घातले आहेत आणि काही खडे मसाले घातले आहेत आणि वाटलेलं वाटण आपण तेलात परतून घेऊया. खडे मसालेमध्ये मी दालचिनी, दोन लवंग आणि दोन मिरी, बस एवढेच मी खडे मसाले घातले आहेत. कांदा मस्त असा परतला गेला, यामध्ये आपण टोमॅटो प्युरी घालून परत याला परतून घेऊया. कांदा टोमॅटो मस्त असा भाजला गेला, यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. इथे मी अगदी थोडी हळद, एक चमचा लाल तिखट, तुम्हाला कितपर्यंत तिखट आवडते त्यानुसार घाला, अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा किचन किंग मसाला आणि रंग छान येण्यासाठी इथे मी काश्मीरी लाल मिर्च घातली आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला.
सर्व मसाले मी तेलात परतून घेतले आहेत. यामध्ये आपण पाणी घालूया. जसं लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धा ग्लासच पाणी घातलं आहे. मला एक ग्लास भाजीसाठी पाणी लागलं आहे. यामध्ये आपण काजू सोडूया. उकळी आली की आपल्याला यामध्ये काजू सोडायचे आहेत. मसाल्यामध्ये काजू परतून घेतले तरी चालतील. चवीनुसार मीठ घालून यामध्ये आपल्याला एक चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि एक चमचा मी दुधावरची साय घातली आहे. जर तुमच्याकडे साय नसेल तर तुम्ही अमूलची फ्रेश क्रीम येते ना, ते देखील तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे आपली काजू मसाला करी तयार आहे. आता आपण नान कशी बनवतात ते बघतोय. तर इथे मी लहान आकाराची एक लाटी घेतली आहे. थोडा मैदा लावून आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर नान वाकडी तिकडी अशी असते. तर वरतून आपण कोथिंबीर घालूया. जर तुमच्याकडे कोलंजी असेल तर ती तुम्ही देखील घालू शकता. माझ्याकडे नाही त्यामुळे मी नाही घातली. तर अशा प्रकारे मी नान लाटून घेतली आहे. आता आपण सावकाश अशी नान पलटी करून घेऊया. यावरती आपल्याला अगदी थोडं पाणी लावायचं आहे आणि आपण नान कुकरमध्ये बनवतोय त्यामुळे आपण कुकरला ही नान चिटकून घेऊया. तर बघा अशा प्रकारे अशा प्रकारे आपण सर्व नान कुकरला चिटकून घेऊयात. तर इथे मी तीन नान लाटून घेतले आहेत. व्यवस्थित असे आपण कुकरला चिटकून घेऊयात. आणि आता आपण नान चुलीवरतीच भाजतोय. तर आता सर्वात आधी आपण कुकर उलट करून ठेवूयात. तर बघा मस्त अशी आपली नान उलट पलट करून आपल्याला तिन्ही नान अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा व्यवस्थित अशी आपल्या नान भाजली गेली. थंड झालं की आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे मी तुम्हाला तव्यावरती पण नान बनवून दाखवणार आहे. तर इथे मी डायरेक्ट तव्याला नान चिटकून ठेवली आहे. आता आपण तवा उलट करून घेतला आहे. याला सावकाशच आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. माझ्याकडे हँडचा तवा नव्हता त्यामुळे मी या तव्यावर नान बनवली आहे. बघा किती परफेक्ट अशी आपली नान बनली आहे. तुम्हाला कुकरमध्ये बनवलेली नान आवडली का तव्यावर बनवली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता आपण जेवायला ताट वाढूया. तर वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घालू आणि काजू करी ताटामध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही पण या पद्धतीने काजू करी एकदा नक्की ट्राय करा. घरच्यांना तर नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, या जेवायला. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.